मटन, चिकन, मच्छी सगळ्या नॉनव्हेज रेसिपीजला फेल करणार इतकी जबरदस्त आणि तुम्हाला बोटंसुद्धा चाटायला मजबूर करणार अशी अंडा मटरची नॉनव्हेजपेक्षा पण झणझणीत आणि चमचमीत रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मी स्नेहा विलेज फूडीजमध्ये तुमच्या मनापासून स्वागत करते. रेसिपी सुरू करण्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, तसेच सोबत बेल आयकॉनवर पण क्लिक करा. चला तर मग सुरू करूयात आजची झक्कास अशी अंडा मटरची रेसिपी. सर्वात आधी अंड्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता आपण एका भांड्यामध्ये एक एक करून अशा प्रकारे सगळी अंडी फोडून घेऊयात. सगळी अंडी फोडून झालेली आहे. तर आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडेसे black pepper powder, chilli flakes ह्यांना विस्करच्या मदतीने छान फेटून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे विस्कर नसेल तर तुम्ही चम्मच पण वापरू शकता. एअरटाईट डब्बा घेऊन त्या डब्यामध्ये थोडेसे ऑइल टाकून छान ग्रेसिंग करून घ्यायची आहे. ह्या डब्यामध्ये तयार केलेले अंड्याचे बॅटर टाकून घ्यायचे आहे आणि डब्याच्या झाकण छान टाईट लावून घ्यायचे आहे. हांडीमध्ये सर्वात आधी एक आळणी ठेवायची आहे, त्यामध्ये पाणी टाकून आळणीवर डब्बा ठेवायचा आहे. हांडीला झाकून घ्यायचे आहे. तर बघा इकडे चूल पण पेटलेली आहे. तर आता आपण चुलीवर हंडी ठेवून कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट अंड्यांना शिजवून घेऊयात. ही रेसिपी मी चुलीवर बनविणार आहे म्हणून मी हांडीचा वापर करून घेत आहे. तुम्ही साधारण पातेल्याचा पण वापर करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता अंडा छानपैकी शिजलेला आहे, सोबतच फुललेला पण आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम होता बरोबर ह्यामध्ये एक चमचा जिरा, दोन ते तीन तेजपान, दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकून एक मिनिट पर्यंत परतून घ्यायचे आहे. आता ह्यामध्ये बारीक कापलेले स्प्रिंग ओनियन, हिरवा कांदा टाकून घ्यायचा आहे. भाजीमध्ये हिरवा कांदा टाकला की भाजी खूप चविष्ट अशी बनते. दोन ते तीन मीडियम साईजचे लांब लांब कापून घेतलेले कांदे आता ह्यामध्ये टाकून कांद्यांना लालसर रंग येतपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता आपण एक चमचा आलं लसूण कोथिंबीरचे वाटण टाकून अशा प्रकारे परतून घेऊयात. दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटोला बारीक कट न करता मधातून असे चार भाग करून घेतलेले आहे. दोन चम्मच लाल तिखट पावडर, जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर तुम्ही एक चम्मच तिखट पावडर पण टाकू शकता. पाव चमचा हळद पावडर, एक चमचा धनिया पावडर, एक चमचा मीठ, मीठ आपण चवीनुसार पण वापरू शकतो. हे सगळं घातल्यानंतर छानपैकी परतून घ्यायचे आहे. वरती तेल येतपर्यंत अशा प्रकारे मसाल्यांना परतून घेऊन शिजवून घ्यायचे आहे. आता ह्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकून पुन्हा परतून घ्यायचे आहे. हिरवीगार मटार टाकून चार ते पाच मिनिट वरती तेल येतपर्यंत अशा प्रकारे परतून घेऊन मटारला आणि मसाल्यांना शिजवून घ्यायचे आहे. मी अंड्यांना अशा प्रकारे पीसेसमध्ये कट करून घेतले आहे. बघा अंडा किती छान शिजलेला आणि फुललेला पण आहे. तर मग आता आपण अंड्यांच्या ह्या पीसेसला मसाल्यामध्ये टाकून छान परतून घेऊया. आता आपण ह्यामध्ये जवळपास एक ते दीड ग्लास पाणी टाकून सात ते दहा मिनिट उकळी येतपर्यंत शिजवून घेऊयात. भाजी छान खदखदेपर्यंत शिजलेली आहे. तर मग आता आपण हिरवीगार कोथिंबीर आणि स्प्रिंग ओनियन टाकून घेऊयात. भाजीला किती छान असा रंग आलेला आहे. तर मग आता आपण भाजी सर्व करून घेऊयात. तर ही होती अंडा मटरची रेसिपी. तुम्ही एकदा जरी जर काही अंडा मटरची रेसिपी ट्राय केली ना तर तुम्ही चिकन मटन खायचे पण विसरून जाणार, ही माझी गॅरंटी आहे. इतकी छान बनते ही भाजी. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच अशा आगळ्या वेगळ्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.